बबन कांबळे साहेब, बबन कांबळे साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सम्राटकार बबन कांबळे यांना पुणे पिंपरी चिंचवड शहर सम्राट वाचक हितचिंतक यांच्या वतीने त्यांच्या आठवणींना उजाळा देत अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार दत्ता सूर्यवंशी, प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ विचारवंत ताहिरभाई शेख, कवी गायक लेखक भगवान धेंडे, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट रमेश पवळे, प्राध्यापक दिलीप कांबळे, बौद्धाचार्य बाळासाहेब कडाळे, योगाचार्य इंगळे गुरुजी, धम्मबंधू राजेंद्र शेलार, विनोद रणपिसे, जीवन घोंगडे, आकाश कांबळे, मराठवाडा महिला अध्यक्षा कांताताई ढोणे, बुद्धभूषण महिला अध्यक्षा शकुंतला बाराथे, सुहासनीन ढोणे, विमल खांडेकर गायकवाड, अख्तरी शेख, विनोद सोनवणे, फोटोग्राफर सिद्दीक पठाण इत्यादी उपस्थित होते. प्रास्ताविक रामदास लोखंडे, आभार सादिकभाई शेख यांनी मानले.
आणि आज या ठिकाणी दत्ताजी सूर्यवंशी आमच्या मित्र यांच्या माध्यमातून या ठिकाणी बबनराव कांबळेंचा स्मृतीचा आपण साजरा करतोय. मी सांगायचं तात्पर्य की सम्राट पेपरचा गेला 23-24 वर्षामध्ये जो प्रसिद्धी संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे. त्याचं कारण असं की सम्राट हे नाव जर आपण पाहिलं तर सम्राट म्हणजे राजांचा राजा, म्हणजे सम्राट पेपर ज्या जेवढ्या महाराष्ट्रामध्ये वृत्तपत्र आहेत त्या सगळ्यांचा राजा म्हणजे सम्राट. कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण वृत्तपत्राला त्या ठिकाणी मान्यता देतो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी वेळ फार कमी आहे. तर सम्राट वाचकाच्या हे लक्षामध्ये येत आलेलं असेल की सम्राटने आम्हाला जे सांगितलं, जे शिकवलं ते ह्यापूर्वी कोणी शिकवलं नव्हतं. उदाहरणार्थ आपण सावित्रीबाई फुलेंच्या नावाचा जर उल्लेख केला तर सगळीकडे सावित्रीबाई फुले असं नावाचा उल्लेख होत होता, परंतु सम्राटने आम्हाला शिकवलं की सावित्री आई फुले असं म्हणलं पाहिजे.
बबन कांबळे, दैनिक सम्राटचे संपादक, यांचा तृतीय स्मृती दिन पुण्यस्मरण. तर आज उपस्थित सर्वजण झाले, पण खरंच आज म्हणजे आपण इथं जे जमा झालेले ती एक वैचारिक मशाल आहे जे अंधाराला पूर्ण नष्ट करण्याचं काम करते. कारण आमचा कॉलेजचा कदाचित दिवस असेल, त्या दिवसांमध्ये पत्रक सुरू झालं होतं आणि ते पत्रक एवढं भयान होतं की खरंच मुंबईमध्ये माझ्या मामाचा पोरगा पत्रक पेपर वाटण्याचं काम करायचा. तो म्हणाला आपला एक पेपर आलेला आहे आणि तो पेपर फक्त बौद्ध समाजच नाही तर इतर महाराष्ट्राबाहेरचे लोक ज्यांना मराठी वाचता येत नव्हतं तेही पेपर घेत होते. कारण त्याचं होतं की कुठंतरी आपल्याला आपले मत मांडायचं, आपले विचार मांडायचे, तर काय घडलंय, छोट्या छोट्या वस्त्यांमध्ये बंधनं झाली, हे मांडायचंच कुठं? कारण जेवढे संपादक त्या काळातले जेवढे पेपर होते त्या पेपरमध्ये आपले विषय मांडायला कोणालाच कदाचित म्हणजे अधिकार मिळून अधिकार नव्हता. तो काटछाट व्हायची, एखाद्याने आपलं मत तयार केलं तर ते मत मांडायचे, म्हणजे जे खरी जी बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती की आपल्या समाजाला बोलतं झालं पाहिजे होतं, तर हे जे ओळखलं ना ते फक्त फक्त आणि फक्त बबन कांबळे सरांनी ओळखलं. कारण की तो काळ असा होता, कोणतरी शाळेला नाव द्यायचं, कोणी युनिव्हर्सिटीला नाव द्यायचं, ही परिस्थिती होती. काहीतरी गाणी होती की नोटावर बाबासाहेब आंबेडकर आले पाहिजे, पण खरी चळवळ तुम्हाला बोलण्याचाच अधिकार नव्हता. तुमचे जे मत होते, तुमचे ज्या चळवळी होत्या, तुमच्या ज्या समस्या होत्या त्या मांडण्याचा एखादा प्लॅटफॉर्म नव्हता. तर प्लॅटफॉर्म फक्त आणि फक्त बबन कांबळे सरांनी आपल्याला उपलब्ध करून दिला त्या काळापासून. आणि तो काळ त्यानंतर ते एवढं छान झालं की लोकांना सर्वांना आवडत राहिलं.
असे बबनजी कांबळे यांच्या तृतीय अभिवादन सभेसाठी आपण जमलो आहोत. या सभेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे इथे जमलेले सर्व जसं सर म्हणले सामाजिक धार्मिक क्षेत्रातील उपासक उपासिकांना सविनय जय भीम. सम्राटबद्दल सांगायचं झालं तर 23 वर्ष हा सम्राट पेपर आपण पाहतोय महाराष्ट्रात, परंतु लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण मीडिया किंवा वृत्तपत्र याचा आपण विचार करतो. तर 23 वर्षापूर्वी बबन कांबळे साहेबांनी हा वृत्तपत्र काढण्यासाठी खरंच खरंच खूप कष्ट आणि अहोरात्र त्यांनी कष्ट केले. त्यांच्याकडे सांगायचं तात्पर्य काही गुरूंना माहीत पण असेल, पण मी साक्षीदार आहे त्या गोष्टीला. तर त्यांनी स्वतःच्या खिशातले पैसे आणि सामाजिक धार्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या, त्यांच्या खांद्याला खांदा लढवणाऱ्या अशा व्यक्तींना सोबत घेऊन साहेबांनी हा वृत्तपत्र चालू केला. नुसतं पुणे मुंबईसारख्या शहरात नाही तर खेड्याखेड्यात हा वृत्तपत्र कसा जाईल त्यासाठी खूप त्यांनी कष्ट घेतलं, खूप आपले फिरले, गावोगाव फिरले.
बबनजी कांबळे यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त त्यांना देखील वंदन करतो, त्यांच्या स्मृतीस आठवण ठेवतो आणि व्यासपीठावर उपस्थित माझे सगळे मार्गदर्शक आणि माता भगिनींनो सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. आज आमचे सम्राटकार आणि खऱ्या अर्थाने सम्राटचे संपादक बबनजी कांबळे यांचा तृतीय स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रम आमचे मार्गदर्शक दत्ताजी सूर्यवंशी सरांनी हा इथं केलेला आहे आयोजन यांचं. खऱ्या अर्थाने गुरुजींचं ऋण कसं फेडावं हे दत्ता सरांकडनं आम्ही शिकलो. बबन कांबळेजी खऱ्या अर्थाने ज्यावेळेस सम्राट हा पेपर त्यांनी स्थापन केला, तुम्हाला कधी असा विचार पडला का सम्राट का नाव दिलं? वाचकांना कधी हा विचार कळला का की सम्राटच नाव का दिलं पेपरचं? बघा, लोकसत्ता पेपर आहे, लोकसत्ता म्हणजे लोकांची सत्ता, लोकमत आहे म्हणजे लोकांचं मत आपण मांडतो, तर सम्राट का दिलं? तर खऱ्या अर्थाने सम्राट हे म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे सम्राट कोण होतं, तर अशोक.
ज्यांनी अख्ख्या जगावर राज्य केलं असे सम्राट अशोक होते. त्यामुळं संपादकांनी हा सम्राट का ठेवला की सम्राट म्हणजे कुठल्याही रणांगणात विजयी होणारा सम्राट, कुठल्याही खडतर परिस्थितीत मात करणारा हा सम्राट. आणि हे सम्राट म्हणजे आमच्या वंशज आहेत अशोकजी सम्राट. तर माझा वाचक देखील हा सम्राट आहे. त्यांनी येणाऱ्या परिस्थितीवर, येणाऱ्या अडचणींवर मात करून सम्राटाप्रमाणे जगलं पाहिजे आणि वाचक हा वाचक होऊन इतरांना त्यांनी मात दिली पाहिजे. अशा सुंदर पद्धतीने त्यांनी हा सम्राटचं नाव ठेवलेलं आहे.
सम्राटच्या माध्यमातून महाराष्ट्रच नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यातील अन्यायाला वाचा फोडली ते दैनिक वृत्तरत्न सम्राटचे संपादक आदरणीय बबनराव कांबळे साहेब यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. या विचारमंचावरील अध्यक्ष, सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाहीत, सर्वच माझ्यासाठी आदरणीय आहेत. माझ्यासमोर बसलेले आणि आदरणीय बबनराव कांबळे साहेब आणि सम्राट वृत्तपत्रावर प्रेम करणारे या सर्वांना मी सविनय जय भीम करतो. खऱ्या अर्थाने मी आभार मानणार नाही, परंतु कृतज्ञता व्यक्त करतो. पुणे जिल्हा दैनिक वृत्तरत्न सम्राटचे प्रतिनिधी माझे मित्र दत्तात्रय सूर्यवंशी सर, रामदासजी लोखंडे साहेब आणि या सर्व आयोजकांचे मनापासून धन्यवाद. सोशल मीडिया पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो आणि आतापर्यंत आम्हाला बरीच वर्तमानपत्र माहिती होती, केसरी मराठापासून ते लोकसत्ता, त्यानंतर अनेक अनेक मी काय ज्यांच्या आता त्यांची नावं घेत नाही. मला माझ्या दृष्टीने सम्राट हेच वृत्तपत्र महत्त्वाचं आहे, कारण या राज्यामध्ये किंवा या भारतामध्ये सर्वसामान्य फक्त बौद्धच नाही तर सर्वसामान्यांच्या अन्यायाला वाचा फोडणारे जे वर्तमानपत्र आहे ते म्हणजे दैनिक वृत्तरत्न सम्राट. आणि अगदी निर्भीडपणे, म्हणजे बबनराव कांबळे साहेब कुणापुढे झुकले नाही, कुणापुढे वाकले नाही, स्वाभिमानी होते. दैनिक वृत्तपत्र सम्राटमध्ये नाव लिहिताना सुद्धा कुणाला ते साहेब म्हणत नव्हते. अगदी बाळासाहेब ठाकरे असले तरी बाळ ठाकरेच होते तिथं. म्हणजे कुणाच्या पुढे झुकायला बाबासाहेबांनी सांगितलं नव्हतं, कुणाच्या पुढे वाकायला बाबासाहेबांनी सांगितलं नव्हतं. आणि बबनराव कांबळे साहेबांचा जेव्हा पुण्यामध्ये अनेक आपण कार्यक्रम ऐकले, जेव्हा त्यांना ऐकत होतो अगदी सहज बोलायचे ते, पण मनातले बोलत होते, प्रत्येकाच्या हृदयातलं बोलत होते आणि त्यांचं तासन तास भाषण ऐकावं असं वाटायचं.
डोळा मी पाहीन चवदार तळे, डोळा मी पाहीन भीमरायाचे गुण मी गाईन, भीमरायाचे गुण मी गाईन.
छत्रपती शाहू फुले विचार पूजीन, छत्रपती शाहू फुले विचार पूजीन, अण्णाभाऊंची लेखणी जपीन.
गुलामगिरीच्या घोर अंधारात खितपत होतो आम्ही अज्ञानात. अज्ञानाची ती काळी रात्र भीमरायाने नेली प्रकाशात. दूर त्या रीती सांगू मी किती, आता ना भीती, आठवण ठाई ठाई येते, एकच आंबेडकर होते.
या देशाला बुद्धीचं दान भीम गेला देऊन, लाख मोलाचं संविधान भीम गेला देऊन. या देशाला बुद्धीचं दान भीम गेला देऊन, लाख मोलाचं संविधान भीम गेला देऊन. देशात होते विद्वान, अथांग त्यांचं ज्ञान. देशात होते विद्वान, अथांग त्यांचं ज्ञान. कुणी न एका मर्दाने टिकवलं.
हा सम्राट सर्वांनाच पुढे न्यायचा आहे, सर्वांनीच इच्छा दर्शवली आहे. आणि याचा जर भरभराट व्हायची असेल तन, मन आणि धन तीन गोष्टीची आवश्यकता आहे. काही लोक धावपळ करतील, काही लोक मनात आणतील, पण काही त्याला धन सुद्धा लागणार आहे, म्हणजे पैसा लागतो. तर जाहिरातीच्या स्वरूपात, मदतीच्या स्वरूपात किंवा धम्मदानाच्या स्वरूपात जर आपण सर्वांनी मिळून हे जर कार्य केलं आणि हा चौथा खांब जो आहे पत्रकारितेचा, जो बाबासाहेबांना अभिप्रेत होता.
बबन कांबळेंचा विचार, बबन कांबळेंचा विचार.